अकोले तालुक्यातील कळस खुर्द येथे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याच्या आवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शेतांमध्ये आणि घरामध्ये शिरलं आहे. गेले एक महिनापासून या कालव्याद्वारे पूर्व भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आले, परंतु यामुळे जमिनीचे पृष्ठभाग उपळून आले असून शेतांमधील उभी पिकं पाण्यात बुडाली आहेत. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली असून पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घरांचं आणि शेतीचं देखील नुकसान झालंय. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. घरातून पाणी बाहेर काढण्यासाठी लोक जीवाचं रान करत आहे. स्वयंपाक करायची आणि झोपायची सोय उरली नाही. काही घराच्या भिंतींना चिरा गेल्या असून कधीही घरं कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते.
इथं कळस खुर्द तेलमोस्ती डावा कालवा शेतीचं निळवंड निळवंड्याचं शेतीचं रोटेशन सोडलेलं आहे. इथं आम्ही आदिवासी वसते, घरातून पाणी निघाले,
संडास खाली पाणी येत आहे.
संडासच्या टाक्या सुद्धा लोकवून गेलेले आहे.
संडासच्या पायातून पाणी, घरातून, घराच्या पायातून पाणी,
आमचं पूर्ण बाजरीचं पीक, सोयाबीनचं पीक पाण्याखाली आहे आज आणि घराच्या पायातून सुद्धा पाणी निघालेलं आहे.
घराच्या पायातून पाणी.
मातीच्या भिंती आहे ते भिजट झालेले आहे. आमचं जवळजवळ सव्वीस एक माणसांचं कुटुंब आहे आणि आदिवासी समाजाचे आहे.
झोपायला जागा नाही, जेवायला जागा नाही.
जेवण करायला सुद्धा जागा नाही, स्वयंपाक करायला सुद्धा नाही, झोपायला सुद्धा जागा नाही आम्हाला. याची शासनाने दखल घ्यावा एवढी नम्रतेची विनंती करतो.
कळस खुर्द लोक, आम्ही गरीब लोक आहे. आमच्या चुलीतूनही पाणी गेलं. आम्ही स्वयंपाक कसा करायचा, झोपायचं कसं, जेवण कसे करायचे? घर घर पडतील आमच्या, भीती गेल्या तो भिजून, हार झाल्या भीती भिजून गेल्या, पडाय आल्या. आमची पोरं सोरं लहान लहान दडपली आश्चर्याची मध्ये, मग काय करायचं? आम्हाला इकडे झोपायला जागा ना, शेतातूनही पाणी, सारं पाणीच, सारं दार पुढून पाणी, सारं घरातूनही पाणी. कसं राहायचं आम्ही पोरं सोरं घेऊन? सरपंच चुलीत पेटत नाही, स्वयंपाक होत नाही, चुलीत पेटते नाही, चुलीने पाणी निघाले, काय करायचं मग?
अकोले तालुक्याच्या डाव्या कालवा चालू असून अ, अ,
तू कुठला रहिवासी आहे ते सांग.
कळस खुर्द रहिवासी असून माझे नाव अ, प्रशांत लक्ष्मण तेलम.
कळस खुर्द
या ठिकाणी अतिशय अ, पाणी उपा उपाळलं असून आम्हाला अ, झोपायसुद्धा जागा नाही आणि
झोपायचं
घर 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 पड घर पडण्याची शक्यता.
चालायला सुद्धा असं विचित्र वाटतंय.
घराखालून
आणि घर पूर्ण उपाळून गेले सगळे पार.
मातीचं घर आहे, कधी पडल कधी पडल
मातीचं घर असून सगळ्या पार झोपायला सुद्धा जागा नाही राहिली.
हे कधी पडल त्याचं काय आम्हाला सांगता येत नाही.
हे हे मातीचे घर असतात ते कधी पडतील सांगताच येत नाही.
तेव्हा शासनानं दखल घ्यावा.
त्यामुळे शासनाने दखल घ्यावा आणि त्याच्यावर काही निर्णय घ्यावा हीच अ, विनंती.
पाणी व्यवस्थापन योग्यरित्या केलं नसल्यामुळे आणि लोकांच्या समस्या दुर्लक्षित केल्यामुळं हे संकट ओढावलं आहे. शेतकरी आणि आदिवासी समाज आता प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा गुलाम तेलम, चंद्रकला तेलम, प्रशांत तेलम, अनिता डोके यांनी व्यक्त केली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी नामदेव निसाळ, कळस, अकोले.